आंदोलन करण्यात आलं, कारण की मागच्या वेळेससुद्धा आपण साक्षीदार होतात. दहा डिसेंबर रोजीसुद्धा आम्ही दूध फेकून रास्ता रोको केला होता आणि सरकारचा निषेध केलेला होता. त्यावेळेस सरकारने आम्हाला पाच रुपयाचं आंद अनुदान देऊ असं जाहीर केलं होतं, परंतु त्यासाठी सुद्धा त्यांनी आमच्याकडून पंचवीस डॉक्युमेंट घेऊनसुद्धा शेतकऱ्याला विचारा तुम्ही, आजसुद्धा पाच रुपये अनुदान आम्हाला मिळालं नाही. तुमच्या पाणी बॉटलला वीस रुपये भाव आणि आमच्या दुधाला सव्वीस रुपये लिटर भाव असं का? जर बाटा जर घेतला तर चौतीस रुपये किलो भेटतो आणि आमच्या दुधाला चाळीस रुपयाच्या ऐवजी सव्वीस रुपये भाव असं का करतं? कारण की हे सरकारचं धोरण म्हणजे शेतकऱ्याचं मरण ही अशी स्थिती निर्माण झालेली आहे की दुधाला सरसगट चाळीस रुपये भाव देण्यात यावा, नसता छत्रपती संभाजीनगर येथे जाणारा दूध पुरवठा हे आठ दिवसात पूर्ण जिल्ह्याचा बंद करण्यात येईल व गावोगावी जे दूध जातं ते सर्व घरातच राहील, कारण की आम्ही कोणालाही दूध देणार नाही. कारण की आज बघा तुम्ही, कापसाला भाव नाही, त्याच्यानंतर सोयाबीनला भाव नाही, पीक विमा मिळाला नाही आणि आमचं मुख्य व्यवसाय शेतीवर आधारित हा दूध व्यवसाय आहे, त्यालासुद्धा तुम्ही सव्वीस रुपये भाव देता.
आडगावच्या शेतकऱ्यांनी तीव्र संताप व्यक्त केलेला आहे. दूध सांडून आम्ही हा विरोध दाखवलेला आहे. आम्ही याच्यापूर्वी आंदोलन केलं पण दुधाला अजिबात भाव नाही. आज बघा हे बिसलरीला केवळ पंचवीस रुपये भाव आहे आणि आमच्या दुधाला चोवीस रुपये भाव आहे. म्हणजे याला उत्पादन खर्च दोन रुपये बी असणार नाही. आमचा उत्पादन खर्च चाळीस रुपये पस्तीस रुपये आहे. तरी सरकारला काय कळत नाही का? सरकारला सारं कळतं, पण शेतकऱ्याचं मरण हे धोरण शेतकऱ्यांचं, सरकारचं कोणतंही सरकार आलं शेतकऱ्याकडे चांगल्या दृष्टीने पाहत नाही. आज इथून पुढे शेतकऱ्याचा अंत पाहू नये, आम्ही तीव्र आंदोलन करू. आमच्या गावामध्ये पंच्याण्णव टक्के शेतकरी हे दुधावर अवलंबून आहे आणि आज जर शेतकरी असे जर सरकार दुर्लक्ष करीत असेल तर आम्ही उद्या संभाजीनगरात तीव्र आंदोलन करू. याचा सरकारला कळेल याचा कसा हे होईल म्हणून परिणाम होईल.